नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ, 7 महिन्याची थकबाकी मिळणार या दिवशी. संपूर्ण बातमीचे शीर्षक आहे तर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ, 7 महिन्याची थकबाकी मिळणार या दिवशी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ, 7 महिन्याची थकबाकी मिळणार या दिवशी. आजची सर्वात मोठी कर्मचाऱ्याला दिलासा देणारी ब्रेकिंग न्यूज. चला तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही एक केवळ आनंदाची बातमी समोर आली आहे. मोदी सरकारच्या कर्मचाऱ्यांची दीर्घकाळाची प्रतीक्षा आता अखेर संपुष्टात येणार आहे. जुलै 2024 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याच्या वाढीची तारीख निश्चित झाली आहे. महागाई भत्ता वाढ सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस अधिकृतरित्या जाहीर होण्याची घोषणा होणार आहे. महागाई भत्ता हा केवळ केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर राज्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा दिलासा देणारी महत्त्वाची बातमी आहे. दरवर्षी सरकारी क्षेत्रात काम करणारे कर्मचारी जुलै ते सप्टेंबर या कालावधीत महागाई भत्ता व त्या वाढीची उत्सुकतेने वाट पाहत असतात. अशातच सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सर्वच स्तरावरील कर्मचाऱ्यांना खालच्या पातळीपासून वरच्या पातळीपर्यंत सर्वच कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आणि अधिकाऱ्यांच्या बाबतीत या वाढीचा लाभ मिळतो. यंदाच्या वर्षी AICPI म्हणजे ऑल इंडिया कंझ्युमर प्राइस इंडेक्सच्या आधारे जानेवारी ते जून 2024 पर्यंतच्या आकडेवारीवरून महागाई भत्ता किती वाढणार आहे त्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अधिकृत सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार यंदाच्या वर्षी वार्षिक कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 53% वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ जुलै 2024 पासून लागू होणार असली तरीही अधिकृत घोषणा सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस होणार आहे. विशेष म्हणजे 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विषयावर चर्चा होणार आहे. त्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल. या वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, ज्या कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन 50,000 रुपये आहे त्यांच्या पगारात साधारणतः 1,500 रुपयाची वाढ अपेक्षित आहे. ही वाढ कर्मचाऱ्याच्या आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत करेल आणि विशेष बाब म्हणजे केवळ वर्तमान कर्मचाऱ्यापुरतीच मर्यादित नाही तर निवृत्ती वेतनधारक आणि व पेन्शनधारकांनाही यांचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे लाखो निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात देखील वाढ होणार आहे, जे त्यांच्या दैनंदिन जीवनमान अत्यंत महत्वाचे दृष्टीने महत्वाचे आहे. म्हणजे त्यांच्या दैनंदिन जीवनाच्या दृष्टीने ही वाढ अत्यंत महत्वाची आहे. या वाढीचा आणखी एक विशेष महत्वाचा पैलू म्हणजे त्यांची पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी होणार आहे. जरी घोषणा सप्टेंबर महिन्यात होणार असली तरी ही वाढ जुलै 2024 पासून लागू होणार आहे. याचा अर्थ असा आहे की कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याची थकबाकी एकाच वेळी मिळेल आणि हे एक प्रकारचे बोनस म्हणून समजले जाते, जे कर्मचाऱ्यांना त्यांच्या वित्तीय योजना अधिक चांगल्या प्रकारे आखण्यास मदत करेल. महागाई भत्त्यातील वाढ ही केवळ केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यापुरतीच मर्यादित राहणार नाही, तर सामान्य केंद्र सरकारच्या निर्णयानंतर राज्य सरकारे देखील त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी अशाच प्रकारच्या वाढीची घोषणा करतात. त्यामुळे येत्या काळात विविध राज्यात सरकारी कर्मचाऱ्यांनीही या वाढीचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. ही वाढ केवळ कर्मचाऱ्यांची व्यक्तिगत फायद्याची मर्यादित नाही, तर अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. लाखो कर्मचाऱ्यांना अधिक पैसा आल्याने बाजारपेठांमध्ये मागणी वाढण्यास मदत होईल आणि यामुळे विविध क्षेत्रातील जसे की किरकोळ व्यापार, सेवा क्षेत्र तसेच उत्पादन क्षेत्र आणि इतर क्षेत्रावर सकारात्मक परिणाम दिसून येण्याची शक्यता आहे. तथापि वाढीबरोबर काही आव्हाने सुद्धा समोर येणार आहे. उदाहरणार्थ सरकारवरील आर्थिक बोजाही वाढू शकतो, जोपर्यंत अर्थसंकल्पीय तरतुदावर परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर खाजगी क्षेत्रातील कंपन्यांवरील त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा दबाव येऊ शकतो. अशा परिस्थितीत सरकारने या वाढीचे नियोजन अत्यंत काळजीपूर्वक केले असणार आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांना मिळणारा लाभ आणि त्यावेळी अर्थव्यवस्थेवर अतिरिक्त ताण येणार नाही अशाच प्रकारचा नियोजन असेल. महागाई भत्त्याची वाढ कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्याचे एक महत्त्वाचे पाऊल मानले जातात. शेवटी ही घोषणा होण्याआधीच्या काळात कर्मचाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात उत्साह आणि अपेक्षा दिसून येत आहे. त्या दृष्टीने ही वाढ केवळ आर्थिक लाभाची नसून तर कामगारांच्या मूल्यांची आणि योगदानाची पावती देखील आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि त्यांच्या कार्यक्षमतेत सुद्धा वाढ आणि सुधारणा होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यातील ही वाढ अपेक्षित एक मोठी वाढ आणि स्वागतार्ह बातमी आहे. आणि महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात 25 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि त्यानंतर अधिकृत घोषणा होणार आहे आणि सर्वांच्या उत्सुकतेने वाट पाहत आहे सर्वजण. आणि म्हणून अशा प्रकारच्या केंद्रीय कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात लवकरच वाढ होणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या 25 तारखेला ही घोषणा होणार आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आपण व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.